नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार दोनशेची तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार दोनशेची तेजी. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार दोनशेची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार दोनशेची तेजी. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार दोनशेची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी आणि काय आहे मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेनंतर अनुकूल परिस्थितीमध्ये सोयाबीनच्या भावात येणार आहे दोनशेची तेजी, चला बघूया. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही साडे अकरा ते बारा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे.
आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपण बघू शकतात की सोयाबीनचा बाजारभाव साडेतीन वर्षाच्या निचांकी स्तरावरती आहे. याचा अर्थ याच्यापेक्षा खाली काही सोयाबीनची बाजारभाव पातळी जाणार नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी जरी येणार नसली तरी तेजी मात्र येणार. या तेजीचा फायदा देशांतर्गत सोयाबीनच्या भावाला मिळणार आणि सोबतच देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनची विक्री ही इथून पुढे कमी होणार, याचाही फायदा सोयाबीनच्या बाजारभावाला आधार म्हणून मिळणार आहे. या आधारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी आपल्याला पंधरा एप्रिल नंतर दोनशे रुपयांनी वाढताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव पंधरा एप्रिल नंतर चार हजार सहाशे पार होण्याची दाट शक्यता आहे. जर सोयाबीनचा बाजारभाव पंधरा एप्रिल नंतर चार हजार सहाशे पार झाला तर इथं पन्नास टक्के सोयाबीनची करा विक्री आणि शिल्लक पन्नास टक्के सोयाबीन हे येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपल्या सर्वांचा या ठिकाणी फायदा. कारण भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची अजिबात शक्यता दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.